माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुख्यमंत्र्यांचं काय त्याला म्हणायचं, कार्ट उभं होतच, पण एक लक्षात आणखीन घ्यायला पाहिजे की प्रचंड पैसा ओतला, सगळी यंत्रणा वापरली, साध्या एका शिवसेना कार्यकर्तीला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे यावं लागलं, तरी देखील कल्याणकरांनी, म्हणजे हा कल्याणचा मतदारसंघ आहे, कल्याण डोंबिवलीकरांनी जवळपास 4 लाख मतं ही आपल्या भगव्याला दिलेली आहे.
मी एवढंच सांगतो, मला त्यांच्यावर आरोपाला आरोपाने उत्तर द्यायचं नाही, कामातून उत्तर देतो. म्हणून ते बिथरलेत, म्हणून त्यांच्या पायाखालची वळ सरकली आहे, म्हणून त्यांच्या छातीत माझ्या लाडक्या बहिणी, बहीण लाडकी भरली धडकी त्यांच्या, हे सगळे त्यांचे हे अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे अरे बापाशी भिडाना, लहान मुलाशी काय भिडताय?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.